प्रीती संगमावर Ajit Pawar आणि Rohit Pawar यांची भेट झाली. Rohit पवारांनी अजित पवारांना वाकून नमस्कार केला. यशवंतराव चव्हाण यांची आज पुण्यतिथी आहे आणि या पुण्यतिथी निमित्त Rohit Pawar हे कराड इथे पोहोचले होते. अजित पवारही त्याचवेळी कराडमध्ये प्रीती संगमावर पोहोचले. तिथे एकमेकांची भेट झाली आणि या भेटीदरम्यान Rohit Pawar यांनी अजित पवारांना वाकून नमस्कार केला.
दर्शन घे, दर्शन काकाचं. मी पण काकाचं गेलो, त्यांनी आणलं नाही रे मला, नाहीतर मी शाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं? दर्शन घे, दर्शन काकाचं. मी पण काकाचं गेलो, त्यांनी आणलं नाही रे मला, नाहीतर मी शाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं?
पाया मी माझे ते काका आहेत म्हणून मी पाया पडलो. विचारामध्ये भिन्नता आत्ता तरी आहे. शेवटी जी काही संस्कृती आहे, एक वडीलधारी व्यक्ती आणि माझ्या 19च्या इलेक्शनमध्ये त्यांनी मला खूप मदत केली होती आणि त्या अनुषंगाने माझे काका असल्यामुळे शेवटी संस्कृतीप्रमाणे पाया पडणं ही जबाबदारी आहे. कारण ही जी भूमी आहे, चव्हाण साहेबांची स्मृती ठिकाण आहे, या भूमीमध्ये तरी कुठलाही भेदभाव करून चालत नाही. इथं संस्कृती पाळणं फार महत्त्वाचं आहे. आम्ही तरी पाळतो आणि ते त्या ठिकाणी मी केलेलं आहे. मी त्यांचं दर्शन घेतलं.